या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन आपल्या या ठिकाणी महिलाच्या हस्ते होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय जिजाऊ. या ठिकाणी महिलाच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन केलेलं आहे. या ठिकाणी मी भागवत महाराज दवले यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचे पूजन करावं. या समोर आपण या पुढे चला जा पुढे चार पाच.
D J Asif S K K K
या ठिकाणी आपण महिलाच्या हस्ते दीप प्रज्वलन केलेलं आहे. नंतर आपण आपल्या गावचे भूमिपुत्र भागवत महाराज दोबले यांच्या हस्ते आपण प्रतिमेचे पूजन ठिकाणी झालेले आहे. या ठिकाणी आता सर्वप्रथम आरती होईल. या ठिकाणी आताच आपल्या गावचे माजी सरपंच भाऊसाहेब मस्के हे ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती की त्यांनी प्रतिमेचे पूजन करावं.
या ठिकाणी सर्वप्रथम महिलांनी समोर यायचं आरती घेण्यासाठी. चला चला या समोर, पाच सहा जण या. चला या. हा ना.